दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. देवळाली कॅम्प येथील संतोष भाऊ कटारे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संतोष भाऊ कटारे यांना नुकताच सिन्नर येथे पार पडलेल्या यंदाचा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार शिर्डी लोकसभा खासदार भाऊसाहेब वाकचौरे व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त राईबाई पोपरीताई यांच्या हस्ते डॉक्टर संतोष भाऊ कटारे यांना बुधवार दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी शिवछत्रपती पुरस्कार प्रदान करण्यात आला. भाऊंनी M A, P H D, A T D, C T C, L L B, D L I T T असे उच्च शिक्षण घेतले असून आपल्या कमाईचा काही हिस्सा गोरगरिबांना ते धम्मदानही देत असतात. लॉकडाऊनमध्ये अन्नदान, औषधे, बेरोजगारांना ऑटोरिक्षा, व्यवसायाकरिता मदत त्यांनी नेहमीच केली आहे. समाजातील ज्या वंचित शोषित घटकांना विमान प्रवास करण्याची इच्छा होती अशाही नागरिकांना भाऊंनी आपल्या स्वखर्चाने अनेकदा विमान प्रवास करून दिला आहे. आपल्या सोबती सहकार्याचा वाढदिवस मुंबई येथील ताज हॉटेलला भाऊंनी साजरा करून सर्वांना आश्चर्य केले. एवढा उदार मनाचा युवा नेता भाऊ मित्र या पंचक्रोशीत तरी दिसत नाही. तसेच सन दोन हजार अठरामध्ये देवळाली येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे जयंती अध्यक्ष असताना ना भूतो न भविष्यती Nashik जिल्ह्यात अशी जयंती साजरी नसेल, आपल्या स्वखर्चाने संपूर्ण जयंती अशा पद्धतीने त्यांनी पार पाडली. सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक कोणतेही क्षेत्र असो, एक फोन भाऊ मदत हवी आहे, करतो मी काहीतरी, चिंता नसावी हे शब्द भाऊंचे असतात आणि हे कार्य तोच मनुष्य करू शकतो ज्याला गरिबीची जाण असते. महापुरुषाच्या विचाराने वेडा झालेला हा अवलिया उभ्या आयुष्यात कधीही कुठल्याही व्यसनाला बळी पडला नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संदेश दिला होता, सुशिक्षित माणसे राजकारणात आली पाहिजे. या विचाराने प्रेरित होऊन संतोष भाऊ कटारे आंबेडकर चळवळीतही सक्रिय आहेत. आपले राजकीय गुरु सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेबांना ते मानतात. रिपब्लिकन पक्षाची नाळ जोडलेले संतोष भाऊ कटारे महाराष्ट्रभर भ्रमण करीत असतात. केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब, यांचेही ते निकटवर्तीय समजले जातात आणि नामदार आठवलेंचा फोटोही आपल्या स्वतःच्या रक्ताने काढून संतोष भाऊंनी त्यांना एका कार्यक्रमात भेट म्हणून दिला आहे. भाऊंना क्रिकेट, कुकिंग, पेंटिंग असे छंद आहेत. त्यांनी आतापर्यंत माता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, माता रमाई, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर A P J Abdul Kalam इत्यादी सर्वच महापुरुषांचे फोटो काढले आहेत आणि तेही आपल्या स्वतःच्या रक्ताने. येणाऱ्या काही महिन्यातच गिनीज बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही त्यांच्या नावाचा समावेश होणार आहे. दिल्ली या ठिकाणी तेवीस तारखेला नेल्सन मंडेला हा पुरस्कार सुद्धा भाऊंना जाहीर झाला आहे. परिस्थितीला दोष देत बसू नका, संघर्ष करा आणि मोठे व्हा, हीच त्यांची शिकवण. वरील सर्व बाबींची दखल घेत संतोष भाऊ कटारे यांची पुरस्कारासाठी सार्थ निवड केल्याबद्दल संजीवनी फाउंडेशन या संस्थेने यंदाचा शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस भाऊंना प्रदान केल्याबद्दल समस्त देवळाली कॅम्प, Nashik, महाराष्ट्राबाहेर देश विदेशातही डंका वाजत असून त्यांचे आभार व्यक्त करत आहोत. Karan Singh Bawri, Daksh news, Deolali camp, Nashik.